नमस्कार, माझ्या एसटीतील सर्व तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही सध्या बघताय प्रत्येक व्हॉट्सअपवरती आणि ग्रुपवरती कशा प्रकारे कृती समिती फसवत आहे तुम्हाला. एकीकडे सामान्य कामगार म्हणून सच्चिदानंद पुरी कशा प्रकारे फसवतोय याचंही तुम्ही अनुभव आझाद मैदानावर घेतलेला आहे. आणि परत एकदा कृती समितीची केवळ म्हणजे केवळ गोपीचंद पडळकर साहेबाची एवढी धास्ती घेतलेली आहे, यांनी यांची झोप उडालेली आहे. मागच्या आंदोलनात गोपीचंद पडळकर साहेबांनी ज्यावेळेस कामगाराचं नेतृत्व केलं त्यावेळेस यांच्या दुकानदारीला त्याच वेळेस कामगारांनी कुलूप लावण्याचं काम केलं. पण काही ठराविक फक्त सकाळच्या ड्युट्या सांभाळण्यासाठी, स्वतःचे कामं होण्यासाठी, परत आपली दुकानदारी कशी चालू राहिली पाहिजे आणि कसं टिकलं पाहिजे आपलं दुकान, किरकोळ किरकोळ दुकान कसं टिकलं पाहिजे म्हणून 22 तारखेपासून आजपर्यंत ज्या 3 बैठका जी झाल्या गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यासोबत, परिवहन खात्याचे प्रधान सचिव यांच्यासोबत ज्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये जे राज्य सरकारी कर्मचाऱ्याला मिळते तेच ST कामगारांना मिळालं पाहिजे ही एकमेव मागणी लावून धरलेली आहे. आणि येणाऱ्या काही काळामध्ये हे कामगारांना पण कळेल. पण कामगार बंधूंनो, या 4 ते 5 दिवसामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांनी नुकसान केलं, नुकसान केलं असे जी कृती समिती जी ओरडून सांगत आहे, मला त्यांना एक आव्हान करायचे आहे. तुमचं काय नुकसान केले गोपीचंद पडळकर साहेबांनी? नुकसान केले तुमच्या दुकानदारीला टाळं लावण्याचं काम. ते बंद पडलेले आहे तुमचं किरकोळ दुकान, हे तुमचं नुकसान झालेलं आहे. पण कामगाराचं मात्र गोपीचंद पडळकर साहेबांनी 5,000, 4,000, 2,500 तर वाढ मिळवून दिलेलीच आहे. त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये सरसगट 5,000 बोनस, सरसगट 6,000 बोनस मिळवून दिले. आणि कालच्या मीटिंगमध्ये जे राज्य सरकारी कर्मचाऱ्याला मिळते तेच ST कामगारांना मिळालं पाहिजे ही भूमिका त्यांनी लावून धरलेली आहे. पण तुमची मात्र झोप उडाली आणि पडळकर साहेबावर तुम्ही टीका करतात. तुमची लायकी आहे का? नालायकानो, कोणाला बोलताय तुम्ही? याच्या पुढं जर तुम्ही जर नेतृत्वावर जर टीका जर करत असाल तर याद राखा, तुम्हाला हा सेवा शक्ती संघर्ष आणि STचा कामगार तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
तुम्ही काय मिळवून दिलं? 300 रुपयाचा करार कामगाराला दिलेला तो काढून घेतला. कामगाराची 5% रक्कम तुम्ही घेतली. जे कामगाराच्या हिताचं, कष्टाचं होतं, ते सुद्धा तुम्ही दिलेलं नाही, ते सुद्धा वरबडून खाल्लं आणि म्हणताय की कामगाराचं नुकसान झालं. अरे, तुम्ही तुमच्या जीवनाचा, स्वतःचा नशिबाचा वडापाव तुम्ही करून घेतलात आणि कामगाराची पण राख रांगोळी केलात आणि कामगारांना पण नशिबाचा वडापाव केला. पण कामगारांच्या घरच्यांना माहीत आहे, माझ्या ताईला, माझ्या बहिणीला, माझ्या वहिनीला, काकूला, त्यांच्या मुलाबाळांना माहिती आहे की ही 5,000, 4,000, 2,500, 5,000 बोनस, 6,000 बोनस हे कुणामुळं मिळालेलं आहे? ते गोपीचंद पडळकर साहेब आणि सदाभाऊ खोत यांच्यामुळे मिळालेलं आहे. फक्त तुम्ही सकाळच्या ड्युट्यापुरतेच मर्यादित होता आणि पुढारपण करत होता, पण त्यांच्या घरच्याच्या चेहऱ्यावर मात्र आनंद नक्कीच आहे. फक्त कामगार हा अडाणी असल्यामुळं तुम्ही काम या कृती समितीने मात्र फायदा घेण्याचं काम केलेलं आहे. एक दिवस तुमचं हे दुकान किरकोळ बंद झाल्याशिवाय राहणार नाही. टंबरेल्यानो, याद राखा, याच्या पुढं जर तुम्ही जर टीका जर कराल, आता कामगार हुशार झालेला आहे, हुशार झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सावधानतेनं बोला, हीच माझी विनंती आहे.